नमस्कार, मी प्राध्यापक satish kulal Malshiras तालुक्यातून आहे. सोलापूर जिल्ह्याचा प्रवक्ता म्हणून दादाच्या नेतृत्वाखाली काम करतो. प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी विभागाचा पण आहे. माळशिरस तालुक्याची आधी बैठक होती, थोडा प्रोटोकॉल पाठीमागं पुढे झाला. खऱ्या अर्थाने सकाळपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका संदर्भामध्ये मॅरेथॉन बैठका तालुक्याच्या प्रत्येक होत आहेत आणि ज्येष्ठ नेते बळीराम काका असतील, उमेशदादा व सर्व व्यासपीठ यांच्या नेतृत्वाखाली या बैठका होत आहेत. खऱ्या अर्थानं काका, तुम्ही आदरणीय गणपत भाई गणपतराव देशमुख असतील, विजयदादा असतील, परिचारक साहेब असतील यांच्यासोबत राजकारण केलेलं आहे. परंतु 5-10 वर्षाला राजकारण हे काळानुरूप सुरुवात बदलतं आणि सध्याचं राजकारण 2017 नंतर 25 मध्ये झेडपी पंचायतच्या इलेक्शन होत आहेत आणि मध्ये एक टर्म गायब झालेले आणि मग काय कार्यकर्ते 17च्या टर्मचा अंदाज बांधून आता जर काय राजकारण करत असतील तर थोडं त्यामध्ये तुम्हाला ऍडजस्ट करणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं दादा की यापूर्वी राष्ट्रवादीचं राजकारण हे माळशिरस तालुक्यात काय होत आहे त्याचे पडसाद जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात उमटत होते, परंतु खऱ्या अर्थानं तुम्ही जिल्हाध्यक्ष झाला आणि या मोहोळ विधानसभेमध्ये जो काय तुम्ही चमत्कार करून दाखवला. आणि मला इथल्या सगळ्या मोहोळच्या पदाधिकाऱ्यांना सांगायचंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये उभारी घेतोय आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं जास्त उभारी घेणार आहे की तुमचा मोहोळ तालुका काय करतोय आणि मोहोळ शहरामध्ये तुम्ही निवडणुकीमध्ये ते करून दाखवलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की नगरची नगर परिषद ही बिनविरोध झाली, परंतु ते कोर्टामध्ये प्रोसेस चालू आहे, त्यांच्या पद्धतीने झाली असेल, परंतु जी निवडणूक किंवा ज्या निवडणुकीचा 8-10 दिवस जो प्रचाराचा टप्पा असतो त्याच्यापेक्षा यांना पिता पुत्रांना लोकांना आणि मीडियाला उत्तर देता देता आपल्या एका वाघिणीनं उज्ज्वला थिटेंच्या माध्यमातून त्यांना गुडघेवर आणण्याचं काम केलं आणि उज्ज्वला थिटे मॅडम यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या आपल्याच पक्षाच्या नाही तर सर्व पक्षामध्ये जे महिला काम करतात राजकारणामध्ये त्यांच्यामध्ये 12 हत्तीचं बळ निर्माण करण्याचं काम उमेश दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं त्यांच्या पाठीमागे उभं राहून केलं. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की राजन पाटलाच्या पिल्लाने जो राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा जाळण्याचं जे पाप केलंय त्याला या निवडणुकीतून उत्तर द्या आणि डायरेक्ट अजितदादांना आव्हान देण्याचं काम केलंय. तुम्ही या मताच्या रूपानं आणि आपला पक्ष लोकशाहीला धरून चालतो हे त्यांना येणाऱ्या काळात दाखवून द्याल एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.